बल्लारपूरच्या गांधी चौकात गुप्ता यांच्या जुन्या इमारतीची भिंत कोसळली. जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि अलीकडच्या गणपती विसर्जनादरम्यान वाजलेल्या डीजेच्या कंपनामुळे भिंत कोसळल्याचा आरोप सुरेश गुप्ता यांनी केला. काल शुक्रवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास बल्लारपूर येथील गांधी चौकात असलेल्या सुरेश गुप्ता यांच्या दुमजली इमारतीची भिंत अचानक कोसळली. आवाज ऐकून परिसरातील लोक जमले आणि त्यांनी सुरेश गुप्ता यांना फोनवरून माहिती दिली. या घटनेत सुमारे पाच सेकंदापूर्वीच येथून बाहेर पडलेल्या दोन मुली थोडक्यात बचावल्या. अनुदीप ज्वेलर्स मालक अन्नू मातंगी यांच्या एम एच चौतीस ए झेड एकाहत्तर अठ्ठावन्न आणि एम एच चौतीस ए वाय शून्य सहा सत्तर क्रमांकाच्या दोन मोपेड भिंतीच्या ढिगाऱ्यात गाडल्या गेल्या. सु सुरेश गुप्ता यांची ही इमारत सुमारे शंभर वर्षे जुनी असल्याची उघड झाले आहे. गणपती विसर्जनासाठी हा मुख्य मार्ग असल्याने जर ही घटना विसर्जनाच्या दिवशी घडली असती तर अनेकांना आपला जीव गमवावा लागला असता.